श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर बघा, 21 डिसेंबरपासून म्हणजे शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं की अतिशय पवित्र असा महिना आहे. अर्थात प्रत्येक दिवस जर आपण सेवा केली तर तो दिवस पवित्रच मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याचं विशेष असं महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करून व्रतवैकल्य करत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि भरभरून आपल्याला आशीर्वादही देते. तर बघा, या व्यतिरिक्त आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अखंड नामजाप यज्ञ सप्ताह देखील सुरू होणार असतात. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन पारायण करावं. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नसेल त्यांनी घरी देखील गुरुचरित्र पारायण केलं तर अर्थात आपल्यासाठी ते फलदायी ठरणार आहे. या व्यतिरिक्त ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही, म्हणजे काहीही कारण असतील, कामामुळे जमणार नसेल किंवा मग अन्य काही कारणं असतील, तर आपल्या केंद्रामध्ये प्रहाराची सेवा देखील असते. त्यांनी देखील आपल्याला तेवढंच फळ मिळत असतं. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही प्रहाराची सेवा घेऊ शकतात. त्यासोबतच स्वामीचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, होम हवन यज्ञ सगळं काही या दिवसामध्ये होत असतं. त्यामुळे जवळच्या केंद्रामध्ये जाऊन याचा लाभ आवर्जून घ्या. त्यानंतर 4 तारखेला येत आहे दत्त जयंती. दत्त जयंती म्हणजे आपल्यासाठी जणू काही एक पर्वणी आहे. त्यामुळे दत्त जयंतीसाठी देखील अनेकांनी काही सेवा केलेल्या आहेत, तर त्या सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्या विषयाची काही त्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आपण देणार आहोत, तुम्ही बघू शकतात. जर तुम्हाला काही सेवा करणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी नित्यसेवेमध्ये दिलेली गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामीचरित्र अवतरणिका तरी आपल्या या दिवसांमध्ये किंवा आजपासून सुरुवात केली तरीही चालेल, पण आपल्याला ती अवतरणिका वाचायची आहे. त्यासोबतच गुरुचरित्रातील 9वा आणि 14वा किंवा जो 18वा अध्याय आहे तो देखील तुम्ही वाचू शकतात. त्याचं सेपरेट पुस्तक मिळतं, ते आपल्याला घ्यायचं आहे. एखादाच अध्याय वाचायचा असेल तर मोठी पोथी काढून बघण्याची किंवा बसण्याची गरज नाही, कारण मोठी पोथी म्हटलं तर तो परम पवित्र ग्रंथ आहे, 5वा वेद मानला जातो. त्यामुळे उठसूट आपण त्याला स्पर्श करू शकत नाही. म्हणून तुम्ही सेपरेट पुस्तक आणून तुमच्या घरी तो एक अध्याय वाचू शकतात. तुमची जशी समस्या असेल तशा पद्धतीचे तुम्ही अध्याय वाचता तर निश्चितच त्याच्या सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसून येत असतील. तर असो, यासंबंधीचे आपण फार जास्त बोलणार नाही, कारण त्याविषयीचे व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवणार आहोत. आता विषय येतो तो मार्गशीर्ष महिन्याचा आणि त्यातली त्यात सुरुवात 6 दिवसांचा म्हणजे काय, तर उद्यापासून देवदीपावली, मल्हारी मार्तंड षडयंत्र उत्सव सुरू होत आहेत. जसं नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण घटस्थापना करतो, तसंच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाष्टमीपर्यंत म्हणजे 6 दिवस आपण खंडेरावांच्या नावाने घटस्थापना करत असतो. अगदी तशाच पद्धतीने घटस्थापना केली जाते आणि या 6 दिवसांमध्ये सेवा देखील केली जाते. आता तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून घटस्थापना केली जात असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना कोणाला नव्याने सुरुवात करायची आहे ते देखील आवर्जून करू शकतात. पण अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की अरे कोणीही म्हणजे समजा महिलांचं असं असतं की सेवा करणार दुसरं कोणी नसतं आणि मग महिलांना मासिक धर्म आला तर मग काय करायचं, या दरवर्षी ही प्रथा पाळली गेली पाहिजे. त्यामुळे जर तुमचं मन चलबिचल होत असेल तर नक्कीच तुमच्या घरी दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तुमच्या मासिक धर्मामध्ये तर आवर्जून तिच्याकडून सेवा करून घ्या. पण जर कोणीही तो नसेल तर सुटणारा प्रश्न नसेल तर घटस्थापना करू नका. केली तरीही चालेल किंवा नाही केली तरी चालेल, आपली श्रद्धा महत्त्वाची. कारणास्तव काही करणं शक्य नसेल तर घटस्थापना करू नका. पण या 6 दिवसांमध्ये मल्हार सप्तशतीचं वाचन आवर्जून करा. मल्हार सप्तशती ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळच्या केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. त्याचा एक पाठ आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे. त्यामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. ते अध्याय ते वाचून आवर्जून घ्या. मल्हार सप्तशती ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळच्या केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. त्याचा एक पाठ आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे. त्यामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. ते आपल्याला आपल्या घरी वाचायचे आहेत. ते वाचण्यासाठी साधारणतः नवीन सेवेकऱ्यांना 1 तास ते 1.5 तास लागतो. जुने असतील तर एका तासामध्ये होऊन जातं. तर एवढा वेळ आपल्याला आपल्या कुलदेवासाठी काढायचा आहे आणि ती सेवा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला देवघरामध्ये उद्या एक अशी वस्तू ठेवायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्यानिमित्त अनेक अशा वस्तू आहे ज्या आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. त्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यापैकी एक आहे श्रीयंत्र. सॉरी, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर त्यानंतर कमलगट्ट्याची माळ, शंख, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्याकडे अजूनही नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही घेऊ शकतात आणि त्याची स्थापना आपल्या देवघरात करू शकतात. तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची असेल, लक्ष्मी मातेचा एखादी शिक्का किंवा मूर्ती छोटी चांदीची तर तोही तुम्ही घेऊ शकता. त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. या व्यतिरिक्त देवघरात लागणारी कुठलीही गोष्ट जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात घेतली तर निश्चितच त्याचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी ही तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आपल्याला देवघरामध्ये तिची स्थापना करू शकता. त्यानंतर कासव, कासव म्हटलं तर दोन प्रकारचे असतात. एक कासव पाण्यात ठेवायचे असतं आणि एक आपल्याला तांदळात ठेवायचं असतं. आता ज्या कासवाच्या मागे काही आकडे लिहिलेले असतात ना, ते आपल्याला तांदळात ठेवायचं असतं आणि ज्याच्यावर आकडे लिहिलेले नसतात ते पाण्यामध्ये ठेवायचं असतं. जर कासव तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ते देखील तुम्ही आवर्जून ठेवू शकता. या ज्या वस्तू सांगितल्या त्या तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात कधीही ठेवू शकतात. पण आपल्याला उद्याच्या दिवशीच म्हणजे उद्याच्याच दिवशी एक वस्तू ठेवायची आहे की तर उद्यापासून आपल्या कुलदेवाचे षडरात्र उत्सव सुरू होत आहे, म्हणून आपल्याला ही वस्तू घटस्थापना करत असाल तर त्या दिवशीच ती ठेवायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, जी सुकलेली खोबऱ्याची वाटी असते ती घ्यायची, ओल्या नारळाची घ्यायची नाही. अशा पद्धतीने खोबऱ्याची वाटी व्यवस्थित घ्यायची, तिला तडा गेलेला नको, अगदी स्वच्छ वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरून ठेवायचा आहे. आता हा जो भंडारा म्हणजे काय तर हळद. तुम्ही जेजुरीला गेले असाल तर जेजुरी म्हटलं तर सगळीकडे हळद पडलेली तुम्हाला दिसेल, म्हणून आपण जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हणत असतो. तर खंडोबाची हळद म्हणजे भंडारा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायचा आहे. पण जर भंडारा घरामध्ये नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जी हळद असते तीच तुम्हाला घ्यायची आहे. पण अगदीच मसाल्याच्या डब्यातली घेऊ नका, कारण त्यात सगळं काही बाकीचे जे मसाले असतात ते पडलेले असतात, त्यामुळे अशी खरकटी हळद आपल्याला घ्यायची नाही. तर स्वच्छ नवीन पॅकेट तुम्ही आणू शकता आणि तुम्ही घरात भरून ठेवलेली हळद जी असेल त्यातली तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारची हळद तुम्हाला गच्च त्या वाटीमध्ये भरून घ्यायची आहे आणि ही वाटी आहे ती एका स्टीलच्या वाटीत ठेवायची किंवा एका प्लेटमध्ये ठेवायची आणि आपल्या देवाचा जो टाक आहे, आपल्याकडे खंडोबाचा जो टाक असतो ना, त्याच्यासमोर ठेवायची. आता ही हळद भरलेली खोबऱ्याची वाटी आपण भरून ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे. तुम्ही एक ठेवू शकता किंवा 11 ठेवू शकता किंवा 21 ठेवू शकता. कमीत कमी एक बेलपत्र आपल्याला ठेवायचं आहे. आता हे बेलपत्र ठेवताना जे बेलपत्र असणार आहे ते चिरलेलं नसावं याची काळजी घ्यायची. स्वच्छ बेलपत्र घ्यायचं आहे. त्यावर डाग पडलेले किंवा चिरलेले तुटलेले असे पान आपल्याला घ्यायचं नाही. स्वच्छ अशा प्रकारे त्या हळदीचा वापर करायचा. ते खोबरं असणार आहे ते आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. जे बेलपत्र असणार आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये देवाचे टाक नाही, आता बऱ्याचदा असं होतं आई वडील आपले गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त दुसरीकडे आलेलो असतो, मग आपल्याकडे टाक नसतात, टाक आपले गावाकडे असतात. मग काय करायचं? उपाय तर अर्थात तुम्ही करायचा आहे. भलेही तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल किंवा नसेल, घरी तर आहे ना, मग त्या खंडोबाच्या नावाने तुम्ही तुमच्या तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे असा उपाय करू शकता. तर आवर्जून हा उपाय करून बघा. त्यासोबतच फक्त उपाय करू नका, तर उपायासोबत सेवा देखील करा. मल्हार सप्तशतीचं वाचन करा आणि अशा पद्धतीने खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नक्कीच खंडोबा महाराजांचा आशीर्वाद जर आपल्यावर राहिला तर आपल्याला कोणतीही किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. कारण ज्या मुलांच्या डोक्यावर पाठीवर बापाचा हात असतो, साथ असते, त्या मुलांना आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि जी आपण वाटी ठेवलेली होती ती महिनाभर म्हणजेच मार्गशीर्ष महिना आहे तोपर्यंत ठेवायची आहे. ज्यांना चंपाष्टमीचा अर्थ कळाला नसेल त्यांच्यासाठी हे मी पुन्हा सांगत आहे.